त्यात आपण प्रत्येक विभागाने काही नवीन गोष्टी करायचा प्रयत्न केलेले आहे. लाभार्थ्यांचं सशक्तीकरण हे योजनाचं केंद्र राहील असेही प्रयत्न यावेळेस केले गेलेले आहे. समजा आमच्या सोलर पॅनल लावायचे सीमावर्ती शाळेवर किंवा महिलांना जे की बचत गटांच्या मेंबर असतील त्यांना मार्केटिंग पॅकेजिंगबद्दल ट्रेनिंग देणे किंवा मागासवर्गीय महिलांना वैयक्तिक व्यवसायांसाठी 50 लक्ष वेगळे ठेवणे अशा योजनेवर भर दिलेला आहे. कृषी विभागात आपण ड्रोन FPOsला देणार त्याच्यासाठी वेगळी तरतूद यावर्षी केली गेलेली आहे. बायो लॅब्स प्रत्येक FPOला म्हणजे एक तालुक्याला एक FPOला बायो लॅब जिथे रासायनिक खतं सोडून काहीतरी नैसर्गिक तयार होईल शेतकऱ्यांसाठी त्याच्यासाठीही यावर्षी तरतूद केली गेलेली आहे. आपण जे नेहमी म्हणत राहतो की शाळेंसाठी काहीतरी करावं, शाळेंसाठी काहीतरी करावं, तर यावर्षी आपण थोडासा दुरुस्तीवर भर न देता सोलरची तरतूद केलेली आहे. पशुसंवर्धन विभागामध्ये आपण जे बाहेर खोडे असतात त्याच्यावर शेड लावण्याचाही आपण एक प्रयत्न केलेला आहे. आणि 3 ते 4 PHCsला जिथे सर्वात जास्त मोठी OPD असते तिथे आपण मॉड्युलर डिलिव्हरी रूम हे करायला यावर्षी इच्छुक आहोत. तर एकत्रितपणे यावर्षी जिल्हा परिषद नांदेडच्या अर्थसंकल्पाचं हे मोड राहिलेलं आहे की आपण लाभार्थ्यांना कसा सशक्त करू शकतो. आणि हा जे अर्थसंकल्प आहे हे परिणाम आहे आमची माझी 1.5 वर्षाची जी शेतकऱ्यांसोबत, विद्यार्थ्यांसोबत, महिलां बचत गटांसोबत जी चर्चा झालेली आहे त्याचा परिणाम हा अर्थसंकल्प आहे. धन्यवाद.
जिल्हा परिषदेचं उत्पन्न वाढवण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना करण्यात आल्या आहेत?
जिल्हा परिषदेचं उत्पन्न वाढण्यासाठी एकतर आमची जी वसुली आहे, आमची जे काही नियमित गाडे असतात, आमची जी मालमत्ता आहे त्याची वसुली, जसं की आपण जिल्हा परिषदेची गाडीची वसुली मागच्या एक वर्षात 20 लक्षाने वाढवली, म्हणजे जे की कधी झाली नव्हती आधी. आणि आमची जी मोठी ग्रामपंचायत आहे, समजा बाजूची वाडी घेतली, विष्णुपुरी घेतली, बारड घेतली, नरसी घेतली, इथे आपण जे की कर रिवाईज करतो, ज्याच्यामुळे म्हणजे जे आजची वास्तविक परिस्थिती जे की कर दाखवेल अशी आपण प्रयत्नात आहोत की ज्याच्यामुळे आमच्या करची सुद्धा आमची उत्पन्नाची वाढ होईल.
मॅडम, मुखेड आणि